अकलूद या गावातून एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला पळवून नेले आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर या अल्पवयीन मुलीचा प्रारंभी सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक सोळा desember रोजी रात्री अकरा वाजून सतरा मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. अकलूद या गावात एक सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी कुटुंबासह तिच्या घरी होती. दरम्यान सदर अल्पवयीन मुलीला ती अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला पळवून नेले. हा प्रकार अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रारंभी सर्वत्र तिचा शोध घेतला, नातेवाईकांकडे माहिती घेतली, मात्र अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.